फोंडशिरस ग्रामपंचायतीचे सरपंच पोपटराव बोराटे आणि उपसरपंच दादासाहेब रणदिवे यांच्याविरुद्ध ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम पस्तीस अन्वये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री कांतीलाल रामचंद्र देवकर आणि इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी अविश्वास ठराव तहसीलदार माळशिरस यांच्याकडे दाखल केलेला होता. सदरच्या ठरावाच्या नोटिशीवरून फोंडशिरस ग्रामपंचायतीचे सरपंच आणि उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठरावाबाबत आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय फोंडशिरस तालुका माळशिरस येथे विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. सदरच्या सभेस उपस्थित राहण्यासाठी सदस्यांना नोटिसा काढण्यात आल्या होत्या. आज अविश्वास ठराव मंजूर होण्याकरिता तेरा सदस्य यांनी ठरावाच्या बाजूने मतदान करणं गरजेचं होतं, परंतु एक सदस्य कमी असल्याकारणानं माळशिरस तालुक्याचे तहसीलदार यांनी सरपंच आणि उपसरपंच यांच्यावरील अविश्वास फेटाळला असल्याची माहिती तहसीलदार यांनी दिली. सरपंच आणि उपसरपंच यांच्यावरील अविश्वास अर्ज फेटाळल्याचं समजताच विद्यमान सरपंच पोपटराव बोराटे आणि उपसरपंच दादासाहेब रणदिवे यांच्या सर्व मित्रपरिवार आणि सहकारी ग्रामस्थ यांच्या वतीनं फोंडशिरस गावामध्ये गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला.
सांगाल या ठिकाणी आज अ, जो निर्णय घडला आहे त्या संदर्भात?
ही ऐतिहासिक निर्णय आहे. सरपंचावर, डेप्युटी सरपंचावर जे ठराव आणला, चुकीच्या मार्गाने गेल्यामुळे ही ठराव चुकीच्या मार्गाने ह्यांनी जी ठराव आणला ही चुकीच्या मार्गाने ठराव आणला. ही काय गोष्टी बसून करण्यासारख्या होत्या ही सुद्धा करायला पाहिजे होतं. गावात असा द्वेष निर्माण करणे ही चुकीच्या गोष्टी आहे, ही बसून होण्यासारख्या गोष्टी होत्या, तरी पण एक हेतू पुरस्कृत ह्या गोष्टी केल्या गेल्या. आणि विषय असा आहे की सरपंचाचं डेप्युटीचं काम जी म्हणते सांगते ती की काम नाही, काम नाही, गावाला पाणी, गावाला सरपंचांनी स्वतःच्या विहिरीतलं पाणी सोडून सुद्धा सगळ्या गावाला पाणी दिलं. कुठल्या समाजातल्या असा कुठला एखादी व्यक्ती आली तर त्यालाच बाबा दाखला उतारा लागला आणि ती व्यक्ती नसेल तर सरपंचांनी त्याच्याजवळ म्हणजे ग्रामपंचायतमधनं स्वतः आणून त्याच्यापाशी हवाली करायचं. या सरपंच डेप्युटीने काम केलं आतापर्यंत, इतकं चांगलं काम आहे. पण आता कसा एक कशा प्रकारे द्वेष आहे, म्हणजे जाती द्वेष आहे का आणि कशाचा द्वेष आहे ही मला माहीत नाही, पण ही गोष्ट घडायला नाही पाहिजे आणि गावाला वळण वेगळं लागत जातं. ह्या गोष्टीने ही गोष्टी मिटून जायला पाहिजे होत्या, मिटूनच व्हायला पाहिजे होत्या आणि मिटण्यासारखी गोष्ट होती, काय नव्हती अडचण. जाणकार माणसं ह्यात होती, ज्यांनी ज्यांनी ज्या गड गोष्टी केल्या, सरपंच करताना सगळी मंडळी होती, त्या मंडळीला सगळ्याला विश्वासात घेऊन बोलवून घेऊन की बाबा आपल्याला सगळ्याला करायचंही असं जर केलं असतं तर ह्या सगळ्या मंडळीने सुद्धा सहकार्य करायची भूमिका होती आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं होती काय हरकत नाही, आपण बसून त्यांना राजीनामा मागून आपण करू. पण इतकी गडबड करायची गरज नव्हती. बसून त्यांच्या दारात जायचं, विचारायचं तुम्ही देणार आहे का नाही. जर समजा त्यांनी नसता दिला तर आम्ही सुद्धा सगळे आज आता जी बोलतोय, आम्ही सुद्धा सगळे सगळ्यांनी सांगितलं असतं नियमाप्रमाणे झाले, तुम्ही आता द्यायला पाहिजे द्या, आणि ही गोष्ट घडली नसती. पण सगळ्याला सामावून घेऊन केलं पाहिजे, सगळ्या घटकातली माणसं पाहिजे, सगळ्या जातीतली माणसं पाहिजे, ती प्रत्येकाला विचारात घेतलं पाहिजे. ह्या गोष्टी निवडून देताना सगळ्यांनी प्रत्येकाने त्याला मदत केलेली आहे प्रत्येक सदस्याला. तो काय स्वतःचा मालकीचा एकटाच होऊ शकत नाही, कारण त्या प्रत्येक वार्डात जाऊन त्यांनी विचारलं पाहिजे समाजातल्या सगळ्या लोकांना की मला तुम्ही निवडून दिले, मग आता निवडून दिलेल्यात मी काय केलं पाहिजे, त्यावेळेस ही निर्णय घ्यायला पाहिजे. ही पोरगळी निर्णय चुकीचा निर्णय असं घ्यायला नाही पाहिजे. तर आणि आता झालंय ही शंभू महादेवाचीच कृपा, आणि जे काय शंभू महादेवाच्या मनात होतं, जर चुकीची गोष्ट ह्यांनी केली असती तर आजचा निर्णय हा बरोबर ह्यांच्याच विरोधात गेला असता. पण आजचा निर्णय जी दिला ती शंभू महादेवाने दिला, ह्याच्यात काय कुणाला टाळायची गरज नाही. हा, आणि आजचा मुहूर्त आहे
पंचमीच्या मुहूर्तावर.
पंचमीच्या मुहूर्तावर आज ही निर्णय झाला ती शंभू महादेवाच्या नगरीला शंभू महादेवाचा निर्णय आहे. बाललिंगाच्या कृपेने ही बाललिंगाचाच निर्णय आहे, ह्याच्यात कुणाचा आमचा कुणी असं म्हणा.
डेप्युटी सरपंच हे दोन्ही अं, बाजू जाग्या राहिलं हे आम्हाला सगळ्याला आनंद वाटला.
विश्वासाचा ठराव सतरा सदस्य गोडे आहे फोंडशिरसचे. या ठिकाणी अ, ठरावाच्या बाजूने मतदान तेरा सदस्याचं लागतं, परंतु या ठिकाणी बारा सदस्य उपस्थित होते. त्यामुळे तहसीलदार साहेबांनी त्यांचा अविश्वासाचा ठराव सर्वानुमते फेटाळलेला आहे. त्याबद्दल अ, सरपंच आणि उपसरपंचांचं सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.